प्रल्हाद सीताराम आहिवळे, राहणार सोमनथळी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून काम करत आहे. तसेच 255 फलटण कोरेगाव मतदारसंघ च्या वतीने आमचे उमेदवार रमेश आढावजी हे आमच्या शेतकरी संघटनेच्या मार्फत त्यांना तिकीट मिळाले आहे. त्याच्या प्रचारात आम्ही काम करत आहेत. माइट is right, बळी तो कानपिळी. आता हे जे लोक दोन साखर सम्राट उभे राहिलेले आहेत आणि आमचं म्हणजे कसे आहे, कुठे इंद्राचा ऐरावर, कुठे शांबाटाची चट्टानी असा फरक आहे. तरी आम्ही त्यांच्याशी टक्कर देणार आहे, चांगली झुंज देणार आहे. ह्याचा गोरगरिबापर्यंत आम्ही पोचून आमच्या रोड रोलर चिन्हाचा विजय करणार आहे. तसेच मला एक म्हणायचं आहे की 4 महिन्यापूर्वी इथं जे काय तुतारीवाले आलेली होती, त्यांना मी एकच प्रश्न केला की आमचं शेतकऱ्यांचं जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवा. गोरगरिबाला रेशन कार्ड जे आहे त्याच्यावर रेशन मिळत नाही. तसे PM किसानची जी लोक आहेत त्यांना त्यांचा ते हप्ता मिळत नाही, तर हे काम करा. तर त्याच्याविषयी ते काय बोललेलं नाही. तर मला असं म्हणायचं आहे की every came guest, no otherwise. रोज येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत होत नाही. आता याच्या पाठीमागं आम्ही स्वागत केलं, पण आता फुकटचं पाणी देखील मिळणार नाही. आणि आमच्या या आढाव साहेबांना आम्ही निवडून देणार आहे, एवढंच बोलतो. जय भीम, जय भीम.